ठिकाणी स्रोत प्रदेशचे सरचिटणीस हर्षल पाटील, अलिबाग मतदारसंघाचे अध्यक्ष अमित नाईक, माझे दुसरे ज्येष्ठ सहकारी स्रोत चरणदास मगर, तालुक्याचे अध्यक्ष भगत, त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे असे श्री गोपीजी, महिलांच्या अध्यक्षा निशिकांत, आपण सर्वच पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज दिशा कमिटीची बैठक अलिबागला होती, ज्यामध्ये प्रामुख्याने भारत सरकारच्या, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना, त्यांचा आढावा आणि अंमलबजावणी या संदर्भामध्ये प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी झाली. माझ्या पद्धतीने प्रामुख्याने तीन चार मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले. पंतप्रधान ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, त्याचबरोबर ती जलजीवन मिशन, <clears throat> one खात्याची परवानगी आणि इतर महत्त्वाचे रस्ते या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. काही अधिकारी जाणीवपूर्वक बैठक टाळत असतात, त्या अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये केवळ नापसंती व्यक्त करण्यापुरता सीमित राहणार नाही, तर काही अधिकाऱ्यांच्याबद्दल स्वतः श्रीरंग बारणे अध्यक्ष म्हणून प्रिव्हिलेज मोशन देणार आहेत. मी सुद्धा काही अधिकाऱ्यांच्याबद्दलचा प्रिव्हिलेज मोशन त्या ठिकाणी देणार आहे, हक्कभंग प्रस्ताव. याचं कारणच असं की अशा या महत्त्वाच्या बैठकीला अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं आवश्यक राहतं. काही योजनांच्या बाबतीमध्ये राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यांच्याकडे काय पाठपुरावा करून आपल्या जिल्ह्याच्या एकंदरीत सर्वांगीण विकासासाठी आपल्याला अधिक जर काही प्रकर्षाने पाठपुरावा करत असेल तर त्याची माहितीसुद्धा अधिकारी वर्गाकडनं मिळणं आवश्यक राहतं. आज मी स्वतःहूनच फोर जी आणि फाय जी नेटवर्कचा आढावा घेतला आणि बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांनासुद्धा सक्त सूचना दिल्या की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी टॉवर्स मंजूर झाले ते टॉवर लवकरात लवकर कमिशन व्हावे आणि ज्या ठिकाणचं काम अजून सुरू आहे ते एका मर्यादित कालावधीमध्ये सुरू व्हावं आणि कुठल्याही परिस्थितीत निर्धारित केलेल्या सर्व ठिकाणी फाय जी नेटवर्क अत्याधुनिक पद्धतीचं पुढच्या तीन चार महिन्यामध्ये उपलब्ध झालंच पाहिजे आणि वेळोवेळच्या प्रगतीचा अहवालसुद्धा त्यांनी द्यावा, अशा पैकी सूचना त्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा कालही मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बोलत आलो की आपल्या रायगड किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक ज्यांनी राज्याभिषेक सोहळा रायगडच्या किल्ल्यावरती केला, तो रायगडचा किल्ला असेल, आपला अलिबागचा कॅंदरीचा किल्ला असेल, सुवर्णदुर्ग दापोलीचा असेल, यांना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान त्या ठिकाणी मिळालं. मला नक्की सांगायला अभिमान वाटतो, वाटले तर मी क्लिप माझ्या भाषणाची कधी पाठवीन. सतराव्या लोकसभेमध्ये सुद्धा मी मागणी केली होती आणि अठराव्या लोकसभेमध्ये सुद्धा या संदर्भात एवढंच विनंती केली होती की भारत सरकारने शिफारशीसह हा प्रस्ताव युनेस्कोकडे त्या ठिकाणी पाठवावा, जेणेकरून मग पंतप्रधान महोदय त्या संदर्भातला पाठपुरावा करू शकतात. त्या पद्धतीचे प्रस्ताव त्या ठिकाणी गेले. राज्य सरकारच्या वतीने विकास खारगे जे माननीय मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत ते त्या बैठकीला त्या ठिकाणी पॅरिसमध्ये उपस्थित होते आणि आपला प्रस्ताव अतिशय परिपूर्ण असल्यामुळेच, कारण याचे निकष नियम हे कमालीचे खूप अतिशय कडक आहेत आणि जागतिक स्तरावरच्या वारसा स्थळांच्या यादीमध्ये, पर्यटन स्थळाच्या यादीमध्ये समावेश करण्यासाठी जगात वेगवेगळे राष्ट्र आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतात. आणि हे नामांकन एवढ्यासाठीच महत्त्वाचं असतं की जगभरातले पर्यटक, इतिहास संशोधक अशा या जुन्या नामांकन झालेल्या किंवा वारसास्थळ यादीमध्ये आलेल्या स्थळांना भेट देण्यासाठी जात असतात. नवी पिढीतील पर्यटकसुद्धा जातात, पण इतिहास संशोधक जे असतात की ज्यांना इतिहास समजून घेण्याची, इतिहासासंदर्भामध्ये लिहिण्याची ही त्यांना मोठ्या प्रमाणावरती उर्मी असते, हे असे या युनेस्कोच्या वेबसाईटवरती जातात. मला विश्वास आहे की याच्या पुढच्या कालावधीमध्ये जगभरातले इतिहास संशोधक खूप मोठ्या प्रमाणावरती रायगडच्या परिसरामध्ये येतील. छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास हा समजून ते घेतील आणि अनेक वेळेला त्या इतिहासाबद्दलचं वेगळं लिखाण करण्याचा विकृत प्रयत्न जागतिक पातळीवरती जो काय झालेला आहे त्याला पुढच्या कालावधीमध्ये समक्ष भेटी दिल्याच्यानंतर नक्कीच त्या ठिकाणी आळा बसू शकतो आहे. शिवसृष्टी पाचाडच्या परिसरामध्ये व्हावी असा प्रयत्न दीर्घकालीन आम्हा मंडळींचा होता. आता त्यालाही आम्हाला राज्य सरकारच्याकडे पाठपुरावा करून चालना देता येईल. राज्य सरकारला ही विनंती राहील की त्यांच्या निधीतून जेवढा त्यांना शक्य असेल त्यांनी उभा द्यावा आणि भारत सरकारकडे जरी त्यांनी प्रस्ताव पाठवला, जी संबंध फार मोठ्या पद्धतीची पाचाडच्या परिसरामध्ये शिवसृष्टी निर्माण करायची आहे तर त्यालासुद्धा भारत सरकारकडनं निधी आणण्याच्या दृष्टिकोनातून रायगडचा खासदार म्हणून मला नक्की त्या ठिकाणी प्रयत्न करता येऊ शकतील. आजच्या बैठकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील वेगवेगळे प्रकल्प, येणारे नियोजित प्रकल्प या विषयावरती सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली. त्या अनुषंगाने आपल्याला कसं काम करता येईल हा विषय त्या ठिकाणी चर्चेला गेला. माझ्याकडे आज करंजा परिसरातील शेतकरीसुद्धा मच्छीमार बांधव आले होते आणि करंजा रेवस पुलाच्या कामाला त्यांची काय हरकत होती, <clears throat> मी त्यांची समजूत घातली की करंजा रेवस पूल हा आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, पण त्या मच्छीमारांना कॉम्पेन्सेशन देण्याची जी तरतूद राज्य सरकारने केले तो निधी जिल्हाधिकाऱ्यांकडे आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी आज सूचना दिल्या की पुढच्या आठ दिवसामध्ये त्यांना जे कॉम्पेन्सेशन नियमानुसार बसतं ते त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी वितरित करण्यात यावं आणि त्यांनाही मी मच्छीमार बांधवांना विनंती केली की हे काम आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे.
करंजा ते रेवस पूल झाला तर खूप मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंट आपल्या सगळ्या परिसरामध्ये येऊ शकते आहे. त्याच्यामुळे समन्वय राखला जाईल, मच्छीमारांना त्यांचा न्याय हक्क पण त्यांच्या पदरामध्ये पडेल आणि कोकणाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या पुलाचं बांधकामसुद्धा त्या ठिकाणी करता येऊ शकेल. असा आज एक मधल्या मार्गाचा तोडगा मी आज जिल्हाधिकारी आणि त्यांच्या समेत बोलून त्या ठिकाणी केला. अपेक्षा असं आहे की जिल्हाधिकाऱ्यांकडनं कार्यवाही होईल आणि मग तिथले मच्छीमार बांधवसुद्धा त्या कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी जी काही हरकत घेतलेली आहे ती बाजूला सारून ते प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी काम सुरू करतायत. आजच्या बैठकीच्या निमित्ताने मला जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी आपल्याकडे संवाद करत जे बोलायचं होतं ते बोललो. आपल्याला विनंती आहे की आपण संवाद करावा.